नमस्कार. गीतांजलीमधील एक्क्याण्णवावी कविता आहे मृत्यू. माणसाचा मृत्यू जेव्हा जवळ येतो तेव्हा त्याच्या मनामध्ये अनेक कल्पना आणि विचार निर्माण होतात. अशाच विचारांची ही कविता. हे मृत्यू, तू म्हणजे जीवनाचं सार्थक परिपूर्ती आहेस. तू ये आणि माझ्याशी कानगोष्टी कर. दिवसानुदिवस मी तुझी प्रतीक्षा करीत आहे. तुझ्या प्रतीक्षेत मी जीवनातली सुखदुःख भोगली आहे. मी जसा आहे, माझ्याजवळ जे आहे, माझ्या ज्या आशा आकांक्षा आहेत, ज्याबद्दल मला प्रेम वाटतं, ते सर्व पूर्ण गुप्तपणे तुझ्याच दिशेने वाहत होतं. तुझ्या नजरेच्या अखेरच्या एका कटाक्षानं माझं सर्वस्व तुझंच होऊन जाईल. नवरदेवासाठी फुले गुंफून हार तयार ठेवलेला आहे. विवाहानंतर स्वतःचं घर सोडून नववधू एकटीच मध्यरात्रीच्या एकांतात आपल्या स्वामीला भेटेल, आपल्या स्वामीला भेटेल. धन्यवाद.